अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीच्या सरपंच लक्ष्मी माळप्पा पुजारी यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले.
स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस अहिल्यानगर येथील माऊली संकुल सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात राज्यातील विविध जिल्हे आणि तालुक्यांमधील पंचेचाळीस सरपंचांना गाव पातळीवर उत्कृष्ट आणि यशस्वी कार्य केल्याबद्दल गौरवण्यात आलं. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील GURAVWADI हे एकमेव गाव ठरलं असून गुरववाडीच्या सरपंच लक्ष्मी माळप्पा पुजारी यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या सन्मान सोहळ्याला स्वराज्य सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष रोहित पवार, सचिव बाबासाहेब पावसे, संस्थापक अध्यक्ष यादवराव पावसे, जिल्हा संपर्क प्रमुख अमोल शेवाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लक्ष्मी माळप्पा पुजारी आणि त्यांचे पती माळप्पा पुजारी यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी स्वराज्य सरपंच सेवा संघाचे कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला राज्यभरातून अनेक नेते मंडळी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती होती. तर GURAVWADI गावातून सिद्धाराम पुजारी, श्रीमंत सावळी, महानंदा पुजारी, मैंदर्गीच्या शीलवंती निंबाळ यांची विशेष उपस्थिती होती.